नमस्कार मित्रांनो, shrimantkattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे. ज्याही व्यक्तीला आपलं आयुष्य सुंदर बनवायचं आहे ना, ज्याही व्यक्तीला आपलं मन बळकट करायचं आहे, आपली बुद्धी बळकट करायची आहे, आपलं अंतःकरण मजबूत करायचं आहे ना, त्या लोकांसाठी आजचा विषय आहे. पण हे बोललो जरी असलो ना तर हे करायचं कसं, त्यासाठी सगळ्यात सोपा आणि सगळ्यात महत्त्वाचा जर उपाय कुठला असेल ना तर तो म्हणजे हरिपाठ. आपण हरिपाठ म्हटलं ना आपल्याला वाटतं की आपल्यासाठी नाहीच आहे, पण गावाकडल्या भागामध्ये हरिपाठ बऱ्याच प्रमाणात ऐकला जातो. शहरामध्ये पण बरीचशी लोकं ऐकतात, पण जी न्यू जनरेशन आहे ना त्या गोष्टीकडे थोडंसं मागं असल्या दृष्टीने बघत असतात. पण हरिपाठ इतकं मौल्यवान आपल्या आयुष्यामध्ये दुसरं काहीच असू शकत नाही जर आपल्याला आतल्या दुनियेमध्ये पुढे जायचं असेल तर. संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या आयुष्यामध्ये जेवढं पण लिखाण केलंय ना, त्या संपूर्ण लिखाणाचं, त्यांच्या कार्याचं संपूर्ण टाचन म्हणजे हरिपाठ. हरिपाठामध्ये एवढी ताकद आहे ना तेवढी कशातच नाही आहे. ज्यावेळेस आपण हरिपाठ ऐकायला लागतो ना, त्या हरिपाठामध्ये आपल्याला आयुष्यामध्ये लागणारी प्रत्येक सूत्र त्या हरिपाठामध्ये आहेत, प्रत्येक सूत्र. पण ते शब्द आपल्याला कळाले पाहिजेत. शब्द म्हणजे काय, डिरेक्टली कळत नाहीत आपल्याला, त्या शब्दांची उकल करता आली पाहिजे. मग ते उकल झाल्यानंतर त्या शब्दांच्या आतमध्ये त्याचा अर्थ दडलेला असतो. पण हरिपाठ वाचतो तेवढा सोपा नाहीये. जेव्हा आपण हरिपाठ ऐकायला लागतो ना त्यावेळेस आपल्याला बरीचशी सूत्र कळायला लागतात. आपल्या ज्या जीवनातले जे काही नियम असतात ना ते आपल्याला कळायला लागतात. मग त्या नियमाला धरून आपण आयुष्य जगत असतो. मग माऊली आपल्यासोबत चोवीस तास असतात आणि जर त्या सूत्राला धरून आपण चाललो ना तर मग आपल्या आयुष्यामध्ये आपण जास्त दुःखी नाहीत होत, इनफॅक्ट आतून मजबूत होत जातो. पण ज्याही व्यक्तीला आतून मोठं व्हायचंय ना त्या व्यक्तीनं हरिपाठ ऐकला पाहिजे. जास्त नका ऐकू, किमान आठवड्यातून एकदा तरी आपण हरिपाठ ऐकला पाहिजे. नुसतं ऐकायचं नाही, हरिपाठातले जे शब्द आहेत, जे वाक्य आहेत ना ते समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. हरिपाठाच्या बाबतीत सगळ्यात मजेची गोष्ट म्हणजे हरिपाठ जेवढा आपण ऐकायला जातो ना ते कानाला फक्त भारी वाटतं ऐकताना. हरिपाठ पुढं पळत असतो आणि आपण मागे पळत असतो, फक्त ते ऐकायला भारी वाटतं. पण त्यातले जे शब्द आहेत ना त्या शब्दांमध्ये खरी जादू आहे, प्रचंड जादू आहे. पण ज्यावेळेस आपल्याला त्या शब्दांविषयी प्रेम निर्माण होतं, त्या शब्दांचा अर्थ ज्यावेळेस आपल्याला समजून घ्यायची इच्छा निर्माण होते ना, मग तिथून आपल्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळत असते. हरिपाठामध्ये आयुष्य कसं जगायचं ह्याची सगळी सूत्र आहेत, सगळी सूत्र आहेत, फक्त आपल्याला ते कळालं पाहिजे. सर्व मार्ग सुगम हरिपाठ म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हरिपाठ कळायला लागतो ना त्यावेळेस आपले सर्व मार्ग सुगम होतात. प्रत्येक वाक्यामध्ये नियम आहे, प्रत्येक वाक्यामध्ये सूत्र आहे. ज्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्य आनंदानं जगायचंय, ज्याला ॲक्च्युअलमध्ये आतल्या दुनियेमध्ये राजा बनायचंय, ज्याला आतून ॲक्च्युअलमध्ये प्युअर व्हायचंय ना त्याच्यासाठी हरिपाठ आहे. कसं असतं माहिती आहे का, आपलं आयुष्य हे दोन प्रकारचं असतं. एक आतली दुनिया असते, एक बाहेरची दुनिया असते. आतल्या दुनियेमध्ये आपण मन बळकट करतो, आपलं जी बुद्धी असते तिला बळकट करतो, आपलं अंतःकरण बळकट करतो. आणि बाहेरच्या दुनियेमध्ये बघायचं गेलं ना, आपण घर बांधतो, नोकरी करतो, पैसा जमवतो, आपली मुलं बाळं, आपली परंपरा वाढवतो. हे असतं बाहेरच्या दुनियेतलं. कष्ट दोन्हीकडे आहे. पण जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आनंदी राहायचं असेल, जर आपल्याला ठोस आयुष्य जगायचं असेल ना, तर आपल्याला हरिपाठाला जवळ केलं पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये. त्यामुळे आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी आपण हरिपाठ ऐकला पाहिजे. इनिशियली आपल्याला जास्त कळणार नाहीत गोष्टी, फक्त आपल्याला ऐकायला भारी वाटेल, पण हळूहळू हळूहळू आपल्याला त्या गोष्टींची सवय होत जाते. मग जशी जशी आपल्याला वाक्य कळायला लागतात, आपल्याला वाक्य पाठ व्हायला लागतात ना, मग हळूहळू त्या वाक्यांची आपण उकल करायला लागतो की नेमकं सांगायचं काय माऊलींना. पण जसं जसं आपण त्याचा अभ्यास करत जातो ना, तसं तसं मग आपल्याला त्या गोष्टी समजायला लागतात. त्यामुळे हरिपाठ ऐकणं खूप महत्त्वाचं असतं. एकदा जर का आपल्याला हरिपाठ कळायला लागला ना, मग आपल्याला कुठं जायची गरजच नाही, कुठं जायची गरज नाही. पावलो पावली ते सूत्र आपल्याला आयुष्यात साथ देत असतं, पावलो पावली. पण हरिपाठ हे आतल्या प्रवासासाठी आहे, आतून भारी बनण्यासाठी. आपण म्हणतो ना, एखाद्या माणसाचा स्वभाव भारी आहे, एखादा माणूस खूप भारी आहे, त्या माणसाची काय पर्सनॅलिटी आहे, मग त्याचं अंतःकरण भारी आहे. मग तसं जर आपल्याला व्हायचं असेल ना, तर मग आपल्यासाठी हरिपाठ आहे. हरिपाठ ऐकल्यानंतर किंवा हरिपाठ शिकल्यानंतर आपल्याला किती पैसा मिळेल ह्याचा जर आपण विचार करत असू ना, तर आपल्यासाठी हरिपाठ नाही आहे. आपल्याला आतून श्रीमंत होण्यासाठी हरिपाठ आहे. माझी तरुण पिढीला एक नम्रतेची विनंती आहे, कृपया कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी हरिपाठ ऐकत जा. बघा तुमच्या आयुष्यात किती बदल घडेल. आपण दिवसातले दोन दोन चार चार तास रील्स बघण्यात वायपट घालवतो, पण कमीत कमी आठवड्यातून आपण एकदा जरी हरिपाठ ऐकलो ना, आपल्या आयुष्यामध्ये भरपूर चेंजेस व्हायला लागतात, भरपूर चेंजेस व्हायला लागतात. आणि माझ्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी प्रॅक्टिकली केलोय म्हणून बोलतोय. आपल्याकडे एवढं साहित्याचा खजाना असताना आपल्याकडे दुसरीकडे जायची गरज नाहीये. आपली आई प्रचंड श्रीमंत आहे, फक्त तिच्या आपल्याला जवळ जाऊन बसायचंय. आणि ज्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टीचा बोध होईल ना, त्या दिवशी मग आपण ॲक्च्युअलमध्ये श्रीमंत होतो. मग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्याचा आनंद मिळायला लागतो. त्यामुळे एकच गोष्ट सांगेन, हरिपाठ ऐका, त्या गोष्टीला मागासल्या दृष्टीने बघू नका. मोस्टली जी न्यू जनरेशन आहे ना, त्यांना सगळ्यांना ह्या गोष्टी म्हणजे असं एकदम आपल्यासाठी नाही असंच वाटतंय. काय लावलं ते भजन कीर्तन बंद कर, पण त्याची इतकी ताकद कशात नाहीये. पण जर आपल्याला आतून मोठं व्हायचं असेल तर, जर आपल्याला त्या गाढवाच्या रेसमध्ये पळायचं असेल ना, तर मग ह्या गोष्टी आपल्यासाठी नाही आहेत. पण जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला मोठं व्हायचं असेल, ॲक्च्युअलमध्ये जर आपल्याला समाधानी व्हायचं असेल, आनंदी व्हायचं असेल ना, तर मग आपल्यासाठी हरिपाठ आहे. तर माझी एकच विनंती असेल की हरिपाठ नक्की ऐका आणि स्वतःला आनंदी करा. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.